नमस्कार मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या या किती खुसखुशीत झाल्या आहेत. अगदी बिस्किटांसारख्या खुसखुशीत झाल्या आहेत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी बिस्किटांसारखी खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत. या शंकरपाळ्यांना पाहू शकता किती छान लेयर्स आले आहेत, किती पदर सुटले आहेत. मी इथे अगदी सोपी पद्धत वापरून या शंकरपाळ्या बनवल्या आहेत. खूपच छान आणि खुसखुशीत झाल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा वजन काटा घेतला आहे, त्यावर आपण वाटी ठेवून हा वजन काटा सेट करून घेऊया. इथे मी तुम्हाला वाटी प्रमाण आणि वजनी प्रमाण दोन्ही दाखवलं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे जी योग्य पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही शंकरपाळी बनवू शकता. इथे बघू शकता, इथे पाहू शकता, एक वाटी भरून मी साखर घेतली आहे आणि वजनी प्रमाण 350 ग्राम आहे. पाणीसुद्धा एक वाटी भरून घेतलं आहे, वजनी प्रमाण 350. तूप देखील आपल्याला एक वाटी घ्यायचं आहे आणि वजनी प्रमाण आहे 329 ते 330च्या आसपास आहे. म्हणजे इथे सर्व साहित्य आपल्याला हे एकाच वाटीच्या मापाने मोजून घ्यायचं आहे आणि साखरेचं आणि पाण्याचं माप हे सेम आहे, फक्त तुपाचं वजनी प्रमाण हे 20 ग्राम कमी आहे. नंतर एक टोप घेऊन त्यामध्ये आपल्याला साखर, पाणी आणि तूप एकत्र ओतायचं आहे आणि गॅस चालू करून अगदी मंद आचेवर आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंतच आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आपल्याला उकळी काढायची नाही किंवा पाक तयार करायचा नाही आहे. इथे साखर विरघळते तोपर्यंत आपण पीठ मोजून मापून घेऊया. इथे मी मैदा 5 वाटी घेतला आहे. एका वाटीमध्ये 260 ग्राम मैदा बसतो, म्हणजे मी इथे 1300 ग्राम मैदा घेतला आहे. आणि इथे मी सर्वात महत्त्वाचा पदार्थ घेतला आहे तो म्हणजे रवा. अगदी बारीक रवा घेतला आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि वजनी प्रमाण 60 ग्राम आहे. रवा टाकल्यामुळे आपली शंकरपाळी अजून जास्त खुसखुशीत होते. आता या पिठामध्ये हा रवा टाकूया आणि चमच्याने रवा या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आपली साखरसुद्धा विरघळली आहे आणि साखर तुपाचं जे मिश्रण आहे ते मी कोमट झाल्यानंतर आता या पिठामध्ये थोडं थोडं हे तूप ओतणार आहे आणि आपल्याला चमच्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं कोमट झाल्यानंतर मी या पिठामध्ये हे ओतलं आहे आणि यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा आपल्याला जास्तीचं पाणीसुद्धा लागणार नाही, एवढ्यामध्येच आपलं पीठ व्यवस्थित भिजलं जाईल. त्यानंतर राहिलेलं तूप आणि साखरेचे जे पाणी आहे ते पूर्ण पिठामध्ये ओतूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण दुधाचा वापर केल्याने जास्त काळ शंकरपाळ्या टिकत नाहीत, त्यामुळे मी इथे पाण्याचाच वापर केला आहे. आता चमच्याचं पीठ काढून हाताने व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ मळताना आपल्याला हे पीठ खूप पातळ वाटेल, परंतु हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, कारण जेव्हा आपण हे सर्व साखर तूप वगैरे मेल्ट करून घेतले, हे अजूनही कोमट आहे, त्यामुळे साखर आणि तूप हे गरम आहे. जेव्हा ते थंड होईल तेव्हा हे पीठ थोडं कडक होईल. आता हे आपलं पीठ मळून झालं आहे. आपण हे पीठ झाकून ठेवूया. आपल्याला 30 मिनिटं हे पीठ झाकून ठेवायचं आहे. तुम्ही 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवलं तरी देखील चालेल. आता 30 मिनिटानंतर पुन्हा एकदा पीठ मळून घेऊया. आता बघू शकता थोडं पीठ थंड झालं आहे, त्यामुळे आता थोडं कडक झालं आहे, पण जास्त कडक झालं नाही आहे. आणि जास्त पीठ जर कडक झालं तर मग आपल्याला त्याच्या पोळ्या लाटताना देखील खूप त्रास होतो. त्यामुळे जर अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळ्या केल्या ना तर तुमचे हात देखील दुखणार नाहीत. आता आपल्याला याचे सारखे भाग करून घ्यायचे आहेत. सुरीने सुरुवातीला 4 कट करूया, नंतर पुन्हा आपल्याला 4 कट करायचे. अशा प्रकारे 8 कट करून घ्यायचे, म्हणजे सर्व पिठांचे एकसारखेच गोळे तयार होतील. त्यानंतर त्यातला एक भाग घ्यायचा आहे, जसं आपण पिझ्झा कट करतो ना त्याप्रमाणेच मी ते कट करून घेतलं आहे. आणि राहिलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे आणि त्यातील एक गोळा घेऊन आपल्याला अशा प्रकारे छान हातामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि थोडं हे पीठ मी कुटून घेतलं, त्यामुळे शंकरपाळ्या जास्त खुसखुशीत होतात. आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता पोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला महत्त्वाची एक ट्रिक करायची आहे. इथे आपल्याला या पोळीला अशा प्रकारे फोल्ड मारून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या शंकरपाळ्यांना छान पदर सुटतात आणि छान खुसखुशीत होतात आपल्या शंकरपाळ्या. आता पुन्हा आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
तुम्हाला जसं लाटायला जमेल, चौकोन किंवा गोलाकार जसं जमत असेल तसं लाटून घ्या. इथे मी चौकोनच पोळी लाटून घेणार आहे आणि आपल्याला थोडी जाडसरच लाटून घ्यायची आहे, जास्त पातळ नाही करायची आहे. पोळी ही जाडसर लाटून घेतली तर शंकरपाळ्यांना छान पदर सुटतात. पातळ जर लाटली तर मग छान फुगल्या जाणार नाहीत. आता ही आपली लाटून झालेली पोळी आहे. आपण बाजूने त्याच्या कडा कापून घेऊया आणि छान चौकोन आकार देऊया. आता पुन्हा मी पिझ्झा कटरने शंकरपाळ्या कापून घेते. इथे आपल्या शंकरपाळ्या कापून झाल्या आहेत. एवढ्या जाड जाडीच्या मी इथे शंकरपाळ्यांचं पीठ लाटून घेतलं आहे. इथे बघा, सुरुवातीलाच मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता मी हे आच कमी करून एक शंकरपाळी याच्यामध्ये तेलामध्ये सोडूया, म्हणजे आपल्याला कळेल तेल आपलं कितपत गरम झालं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच बुडबुडे आले आहेत. आपल्याला शंकरपाळी ही मंद आचेवरच तळायची आहे, तरच ती व्यवस्थित आतपर्यंत तळली जाईल. आता हळूवारपणे आपण या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडूया आणि एखाद मिनिटभर आपल्याला यामध्ये अजिबात झारा घालायचा नाही आहे, नाहीतर मग शंकरपाळ्यांचा चुरा होऊ शकतो. शंकरपाळ्या तेलामध्ये सोडल्यानंतर खूप असा फेस तयार होतो. एखाद मिनिटानंतर यामध्ये आपण झारा घालूया आणि शंकरपाळ्या हळूवारपणे आपल्याला वरखाली करायच्या आहे आणि अगदी मंद आचेवरच आपल्याला मंद ते मध्यम आचेवर आपल्याला शंकरपाळ्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. जर आच मोठी असेल तर शंकरपाळ्या बाहेरून तळल्या जातील पण आतमध्ये कच्च्या राहतील. त्यामुळे शंकरपाळ्या ह्या मंद त्या मध्यम आचेवरच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे शंकरपाळ्या आतून बाहेरून अगदी व्यवस्थित तळल्या जातील आणि छान खुसखुशीत राहतील आणि जास्त वेळ टिकतील. नाहीतर मग कच्च्या राहिल्या आतून तर मग जास्त वेळ टिकणार नाहीत. इथे आपल्या शंकरपाळ्या तळून झाल्या आहेत. छान सोनेरी रंगावर आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता आपल्या शंकरपाळ्यांना छान पदर सुटले आहेत. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.